निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील चंदनापुरी येथील साई मुळगंगा भक्त परिवाराच्या वतीनं साईबाबांचा जय जयकार करत चंदनापुरी ते श्री क्षेत्र शिर्डी पायी पालखी सोहळ्याचं प्रस्थान करण्यात आलंय. साई मुळगंगा भक्त परिवार साईधाम चंदनापुरीच्या वतीनं गेली चौदा वर्षांपासून हा साई पालखी सोहळा आयोजित केला जातो. चंदनापुरी येथील तरुण तरुणी, महिला, पुरुष वर्ग यांच्यासह शेकडो साईभक्त सहभागी असलेला हा पालखी सोहळा साईधाम चंदनापुरी इथून बुधवारी सकाळी प्रस्थान झाला. साईबाबांचा जय जयकार करत ही पालखी सुकेवाडीच्या महागणपती या नाश्त्यासाठी थांबला होता. यावेळी संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांचे बंधू राहुल खताळ यांनी या पालखीचा पुष्पहार अर्पण करत महाआरती केली. हा पालखी सोहळा समनापूर, वडगाव पान फाटा, निळवंडे, कवठे, कमळेश्वर, जांभूळवाडी फाटा या मार्गे काकडवाडी येथे मुक्कामाला थांबणार आहे. गुरुवारी सकाळी शिर्डीच्या साईबाबांच्या नगरीत दाखल होणार असून पालखी सोहळ्यातील सर्व साईभक्त साईबाबांचं दर्शन घेऊन पुन्हा माघारी फिरणार आहेत. हा पालखी सोहळा यशस्वी करण्यासाठी प्रमोद रहाणे, श्याम रहाणे, विलास रहाणे, सुधीर कढणे, माणिक कढणे, अमोल रहाणे, सोमनाथ रहाणे, उल्हास कढणे, गोविंद रहाणे, अभिषेक रहाणे, किशोर रहाणे, शांताराम गोफणे, बाबासाहेब रहाणे, संतोष रहाणे, मुरली कढणे यांनी विशेष परिश्रम घेतले. याबाबतची अधिक माहिती प्रमोद रहाणे यांनी दिली आहे.
बाबांच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या आणि मुळगंगा मातेचा अधिष्ठान असलेल्या चंदनापुरी गावातून दरवर्षी चंदनापुरी ते शिर्डी असा पायी पालखी सोहळा हा जात असतो. साईबाबांनी तिथं वास्तव्य केलेलं आहे अशी आमच्या सगळ्या भाविकांची श्रद्धा आहे. साईबाबा त्या ठिकाणी चंदनापुरी ठिकाणी राहून तिथं झोपण्यासाठी जागा मागत होते, परंतु नंतर ते शिर्डीला गेले आणि मग त्या औचित्यानं आम्ही गेली चौदा वर्ष सातत्यानं हा पायी पालखी सोहळा करत आहोत. साईबाबांच्या आशीर्वादानं चंदनापुरी येथे आम्ही एक छोटंसं मंदिर बांधलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक हजार लोकांची व्यवस्था होईल असं साई भक्त निवास किंवा पालखी निवारा हा त्या ठिकाणी उभारलेला आहे. दरवर्षी संख्या मोठी असते, विशेषतः महिला भाविकांची संख्या जास्त आहे, परंतु यावर्षी थंडी जास्त असल्यामुळे बा महिलांची संख्या कमी झालेली आहे. तरी एक पाचशे साधारणपणे भाविक हे पालखीबरोबर चालत आहे. आज मुक्काम आमचा शिर्डीच्या विमानतळावर म्हणजे काकडी विमानतळावर आहे आणि उद्या दर्शन घेऊन पालखी परत जाणार आहे. वर्षभर त्या त्या ठिकाणी साईबाबांची पुण्यतिथी, रामनवमी, पारायण सोहळा आणि वर्धापन दिन असे सोहळे त्या ठिकाणी सजयोग असतात आणि अनेकांना त्या ठिकाणी अतिशय चांगले अनुभव बाबांचे त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत आणि त्यामुळं भाविकांची संख्या दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढत आहे. या आपल्या माध्यमातून सगळ्या साई भक्तांना विनंती आहे की आपणही साई दर्शनाचा लाभ श्री क्षेत्र चंदनापुरी येथे येऊन साईधाम मंदिरामध्ये त्याचा दर्शनाचा लाभ घ्यावा अशी आपल्या माध्यमातून विनंती आहे.